साहेब आता आम्ही आपल्या आपण आम्हाला पक्षामध्ये घेतलं जी काय आपल्याला जबाबदारी आमच्यावर टाकायची साहेब ती टाका पक्ष संघटनेची टाका कार्यकर्ता म्हणून टाका पक्ष वाढवण्याच्या संदर्भातली जबाबदारी द्या पण दिलेली जबाबदारी हर्षवर्धन पाटील हा शब्दाचा पक्का आहे असं आत बाहेर करणाऱ्यापैकी मी नाहीये सांगतो हा जे असेल ते स्पष्टपणानं बोलायचं कारण खोट हे लवकर पटत पण दीर्घकाळ टिकत नाही सत्य कदाचित लवकर पटत नाही पण सत्य दीर्घकाळ टिकतं टिकत ही राजकीय शिकवण आपल्याला मित्रांनो मिळालेली आहे आणि म्हणून आपल्याला ह्या पद्धतीने पुढं आपल्याला मित्रांनो वाटचाल करायची मला साहेब बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारला म्हणजे तुम्ही ती पक्ष का सोडला काय लोकांनी मला सांगितलं हर्षवर्धन पाटील तुम्ही पक्ष बदलला कारण सांगा मला फार मीडियावाली रोज माझ्या मागे लागले मी त्यांना एकाच वाक्यात सांगितलं की लोकशाहीमध्ये पक्षापेक्षा जनता श्रेष्ठ आहे पक्ष कोण घडवत जनता घडवते आणि ज्या ज्या वेळेस जनतेनं मला आवाज दिला की भाऊ आपल्याला हे करायचंय मी जनतेच ऐकलो सांगतो पंच्याण्णवला जनतेनं सांगितलं नव्याण्णवला जनतेनं सांगितलं तुम्ही मला उभा केलं दोन हजार चार ला आपण सांगितलं मी उभा राहिलो नऊ ला उभा राहिलो चौदाला उभा राहिलो एकोणीसला आपणच सगळेजण म्हणाला आपल्याला भारतीय जनता पक्षात जायचंय ठीक आहे म्हणलं आपली शेवटी जनता सांगल ते आपल्याला ऐकावं लागेल आम्ही त्या पक्षामध्ये गेलो आता लोकांना प्रश्न पडलाय की हेने हा पक्ष का सोडला त्यांचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांची माझं दोन तास चर्चा झाली आणि मी त्यांना सगळं सांगितलं माझी काय अडचण आहे त्यांनी मला सांगितलं का त्यांची काय अडचण आहे आता राजकारणामध्ये बंद दाराड बरीच चर्चा असते आपण संस्कृत माणसं आहोत ती बाहेर बोलायचं नसतं आणि मग शेवटी त्यांनी सांगितलं शेवटी तुम्हाला तुमचा राजकीय निर्णय घ्यायचा आहे म्हणलं साहेब माझा व्यक्तिगत निर्णय नसून या इंदापूर तालुक्यातल्या जनतेचा आग्रह असा आहे आणि मला तो आग्रह नाकारता येणार नाही मग त्यांनी काय पर्याय ठेवले माझ्यासमोर हे देतो ते देतो मल्ल साहेब ते देण्याच्या पलीकडे आता आमची जनता गेलेली आहे आता ते दे देण्याच्या पलीकड जनता गेलेल्या असल्यामुळं उद्या जर मी काय एखादी गोष्ट तुम्ही सांगितलेली जर स्वीकारली तर तिथं हर्षवर्धन पाटलाचा व्यक्तिगत स्वार्थ दिसेल मी राजकारण समाजकारण व्यक्तिगत स्वार्थ कधी करत नाही तर जनतेच्या स्वार्थाकरता राजकारण करतो आणि म्हणून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांच्या पक्षामध्ये आपण आज या ठिकाणी प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला